हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी शेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रात्रीपासूनच रोषणाई करण्यात आलेली होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा झगमगाट हा शेगाववासियांकरिता आकर्षणाचा विषय ठरला. सकाळपासूनच श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपतींच्या स्मारकांना अभिवादन करण्यासाठी विविध मंडळाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. भाजपा शिवसेना युतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जयंती उत्सवामध्ये उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यामध्ये भाजपा गटनेते शरद अग्रवाल, भाजपा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, माजी नगरसेवक प्रदीप सांगडे, अरुण चांडक, नितीन शेगोकार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा प्रामुख्याने सहभाग होता. त्याचप्रमाणे भाजपा आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुद्धा शिवजयंती साजरी करण्यात आली. यामध्ये माजी नगर परिषद उपाध्यक्षा सुषमाताई शेगोकार, महिला आघाडी शहराध्यक्ष तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.